श्रावणी, अगे श्रावणी, ऐकलं का?
काय ग?
अगं ते पप्पा येतात आता कामावरून, दूध लागतं त्यांना, चहा लागते, दूध घेऊन ये जा जाऊन दुकानातून.
मी नाही जाणार, जा.
अगं जाय, पप्पा आले की ओरडतात नंतर आपल्याला, माहितीये का? चहा लागतं त्यांना आल्या आल्या.
जा, मलाच काय सांगते तू? त्यांना सांग की चिकूला, दिदीला.
अगं ती अभ्यास करते, तो खेळायला गेलाय ना, तुला जायला काय होतंय? खायला नाही म्हणत आहे मला तुला म्हणून. जा पटकन जाऊन दूध घेऊन ये जा.
मी नाही जाणार, जा.
पटकन जा, पप्पा येऊन दे, काकाचं नाव सांगते मग. ऐकली का श्रावणी? अगं कडी वाजते तिकडं, जाय कडी काढ जाय.
जा, मी नाही काढणार, जा तूच काढ जा.
काय बाई लेकरं एक काम ऐकत नाही ग माय, नुसते खायला लागते यांना. पप्पाला वाटते बघ जाय, जातच नाही गावी, मला जावं लागेल, मीच बघते जाऊन. ए, थांबा, एवढं कडी वाजते तरी कोणाला ऐकायला येत नाही. आले होय, द्या इकडं बॅग, इकडं बॅग, डबा काढा, डबा धुवायचा, भांडी घासते मी, ते डबा पण घासून घेते लगेच. अहो ते पोरं वरडून वरडून ना डोकं उठले माहितीये का माझं. एक पोरगं ऐकत नाही, तीन तीन असून. तिला म्हणते किती वेळ झाला जाऊन दूध घेऊन ये, तर दूध पण आणलं ना ती. आणि ती बसलाय चिकू जाऊन वरती बसलाय, तो येत पण नाही. चहा करायचा आहे, दूधच नाही आणलेलं. या हे मला एक काम कर आता श्रावणी, जाऊन ना हे पिशवी घेऊन जा आणि दूध पिशवी घेऊन ये लवकर जाऊन. ऐकायला येतं का तुला? घेऊन जा.
हा, दे इकडं.
तर जा लवकर पटकन जाऊन दूध पिशवी घेऊन, पप्पांना चहा लागणार आहे.
हा हा. हे धर मम्मी दूध पिशवी. सगळे काम मलाच सांगत असती, त्यांना काहीतरी सांगत जा.
दे इकडं.
मला पण अभ्यास असतो, करू देत जा कधीतरी.
मग तुला नाही लागत का खायला?
त्यांना पण लागतं ना, मग त्यांना पण आणायला सांगायचं.
सांगते त्यांना पण, राहू दे असू दे. चल ये इकडं, हे चहा ठेवायचा आहे मला.
तर चिकू लहान असून सुद्धा त्याला काम सांगत नाही, मला सांगत असते नेहमी. दरे.
दे, नुसती भांडत असतीस म्हाताऱ्या बायवणी. चहा करते. श्रावणी ऐक ना, ही भाजी ना शेजारच्या काकूला देऊन ये जाऊन. हा
काय ग, मी आता अभ्यासाला बसले, तुला दम पण निघत नाही, सारखं काम सांगत असते.
काय बाई, सांगणं पण लेकरायला लय अवघड होऊन गेले, काय करायचं? जा ना घेऊन ये जा जाऊन.
जा, मी नाही देत.
थांब, असले काम मला सांगायची तू? काय सारखं सारखं त्या मुलांना अभ्यास न करून देता काम सांगते. बाहेरची कामं मला सांगत जा ना तू. दे इकडे.
तुम्ही जाणार आहे भाजी द्यायला?
हा हा.
जातो मी. शेजारीलाच द्यायची ना भाजी?
हा, शेजारला द्यायची.
हा, दे इकडे.
कोणी कोण दिवस उगवला म्हणायचा. जरा घेऊन जा.
अगं हो हो, दे इकडं, मी नेऊन देते.
तिथंच नका मस्का मारत बसू, पटकन या घरला.
लई दिवस झाले शेजारला भेटणार भेटून येते जाऊन.
अगं श्रावणी, पप्पा कसं काय भाजी द्यायला गेला शेजारीला?
ते काय बडबड चालूच असतो.
मी पण तेच विचार करते.
हा, एक तर काम सांगले, काम आले की म्हणतात मला कंटाळा आलाय, म्हणजे पाठच दुखते म्हणतात. शेजारला लगेच उठून पळाले. काय भानगड आहे यांचं, काही कळतच नाही बाई यांचं कधी काय मूड येतोय. नक्कीच काहीतरी असणार आहे.